परंतु विद्यमान आमदार जे उबाठाचे आहेत तर त्यांची बहीण उभी आहे, त्यामुळे त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. ते खाजगी बोलतात, जर बहीण पडली तर मी पडल्यात जमा आहे, माझी आमदारकी जाईल त्यामुळं. आणि त्यामुळे त्यांनी प्रचंड पैसे, प्रचंड माणसं, त्यांचं घरदार सगळं माझ्याकडे आहे. त्यांनी अनेक बंगले बुक करून माणसं ठेवलेली आहेत, बाहेरून प्रचंड माणसं आणलेली आहेत आणि त्या बाहेरच्या माणसांकडनं हे सगळं दहशत पसरवण्याचा प्रयत्न आहे, प्रेशर करायचा प्रयत्न आहे. ते आमचा जो मतदारसंघ आहे पाईट आंबेठाण हा एम I D C आणि भामास्कर प्रकल्प असं एकत्र आहे आणि या मतदारसंघात मी तीन वेळा निवडून आलोय आणि एक निवडणूक बिनविरोध, ही आमची पाचवी निवडणूक आहे. आणि त्याच्यामध्ये मी एकोणीस तारखेला अजितदादांबरोबर गेलो. अजितदादा माझ्या गावी प्रवेशाला आलते आणि तिन्ही उमेदवार त्यांनी तिथे जाहीर केले. महाराष्ट्रातले पहिले उमेदवार त्यांनी जाहीर केले आणि <clears throat> त्यांनी या भागातल्या प्रश्नांवर खूप चांगलं भाष्य केलं होतं. आणि दुर्दैवानं दादांचं निधन झाल्यामुळे एक सहानुभूतीची लाट आणि सगळ्या कार्यकर्ते हळहळ वाटलेली आहे आणि दादांचे तीन उमेदवार निवडून द्यायचं असे एक चित्र आमच्याकडे आहे. आणि माझे आमच्या पत्नीच्या विरोधात जे उमेदवार आहेत ते आमच्या गटातले नाहीत, ते शहरी भागातून आलेले आहेत, मनी मसल पॉवर आले आहेत आणि त्यामुळे त्यांनी मोठ्या प्रमाणात इथं खर्च चाललेला आहे आणि बाहेरून जवळ चाळीस पन्नास गाड्या प्रचारला बाहेरून आलेल्या आहेत. त्याच्यात काही तरुण मुलं आहेत, बिना नंबर प्लेटच्या गाड्या आहेत, काळ्या काचेच्या गाड्या आहेत आणि ते आठ दिवस फिरत होते आणि आठ दिवसामध्ये त्यांच्यावर काही कारवाई नाही झाल्यामुळं आणि इकडे एका बाजूला निवडणूक सहानुभूतीवर आम्ही जिंकतोय असं लक्षात आल्यामुळं काल त्यांनी खूप लोकांना फोन करून त्यांच्या नेत्यांनी उबाठा सेनेच्या लोकांनी फोन केले, कार्यकर्त्यांना सांगितलं प्रचार करू नका, घरी बसा, असं तालुक्याच्या नेत्यांनी फोन केले आणि संध्याकाळी हा प्रकार घडला. <clears throat> मी आसखेडवरून धामण्याला चाललो होतो आणि मधले एक दोन गावं घेतल्यामुळं त्या भागात माहीत होतं मी या भागात येतोय आणि त्यामुळे साहजिकच अंधाराचा आणि त्या एक मोकळी जागा आहे त्याचा फायदा घेऊन ही दहशत निर्माण करायचा प्रयत्न या लोकांनी केलेला आहे.
खरं तर भाऊ, या मतदारसंघात तुमच्या विद्यमान आमदाराची बहीण, माजी आमदाराची भाऊजय तुमच्या विरोधात मैदानात आहे. राजकारणातली घराण्याची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला आहे. भीती काय वाटते?
नाही, याच्यात असं आहे की जे एकनाथ शिंदे शिवसेनेचे उमेदवार आहेत निशा राऊत गोरे, त्यांचा शांततेत प्रचार चालू आहे. ते काही कुठं स्पर्धेत किंवा फार आक्रमक नाही आहेत. परंतु विद्यमान आमदार जे उबाठाचे आहेत तर त्यांची बहीण उभी आहे, त्यामुळे त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. ते खाजगी बोलतात, जर बहीण पडली तर मी पडल्यात जमा आहे, माझी आमदारकी जाईल त्यामुळं. आणि त्यामुळे त्यांनी प्रचंड पैसे, प्रचंड माणसं, त्यांचं घरदार सगळं माझ्याकडे आहे. त्यांनी अनेक बंगले बुक करून माणसं ठेवलेली आहेत, बाहेरून प्रचंड माणसं आणलेली आहेत आणि त्या बाहेरच्या माणसांकडनं हे सगळं दहशत पसरवण्याचा प्रयत्न आहे, प्रेशर करायचा प्रयत्न आहे. आणि त्याच्यातून मग असे प्रकार नेत्यांनी जर खतपाणी घातलं तर मग असे प्रकार खालचे लोक करतात.
तर आम्ही शांततेने निवडणुका केली आहेत. मला काल घटना घडल्यानंतर मला लागलं, गाडीचं नुकसान झालं, हजारो लोक हॉस्पिटल आले. मी संयमाने सगळ्यांना सांगितलं की कुणी गोंधळ घालू नका, आपापल्या घरी जा आणि प्रतिक्रिया देऊ नका. आम्ही लोकांना शांत करतोय आणि हे त्यांच्या लोकांना फूस लावतात की आक्रमक व्हा, यांना फिरून देऊ नका मतदारसंघात. यांनी काही कार्यकर्त्यांना काल फोन पण केले, मी त्याला घेरलेला आहे, सगळ्या बाजूंनी घेरलेले आहे, त्याला कुठे फिरून देणार नाही आज. असे काही लोकांना त्यांनी फोन केल्याच्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलंय. त्यांचं फोनचं रेकॉर्डिंग जर काढलं तर दोन दिवसातलं तर सगळी माहिती आपल्याला समजेल.